पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आंधेकर कुटुंबाची उमेदवारी चर्चेत. जेलमधूनच निवडणूक लढवण्याची तयारी. न्यायालयाकडून परवानगी मिळाल्यास पोलीस संरक्षणात उमेदवारी अर्ज भरणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुती होणार की स्वतंत्र लढणार यावर महायुतीची निर्णायक बैठक. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उशिरा रात्रीपर्यंत बैठकीत उपस्थित. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेच्या समन्वय समितीची महत्त्वाची बैठक. नागपूरमध्ये 4 पालिकेमध्ये शिवसेना महायुतीवर शिक्कामोर्तब, मात्र अद्यापही या ठिकाणच्या जागा वाटपावर निर्णय नाही. जालन्यात महायुतीची संयुक्त बैठक. जालना महानगरपालिकेसाठी आजच्या बैठकीत उमेदवार घोषणेला अंतिम स्वरूप मिळण्याची शक्यता. मनसे मविआसोबत पुणे महापालिका निवडणूक लढवणार का याबाबत बैठकीची मालिका सुरू. पुणे महापालिकेत मनसेची एंट्री. कोल्हापूर महापालिकेसाठी काँग्रेसची 48 उमेदवारांची पहिली यादी जाहीर. ठाकरेंच्या शिवसेनेच्या जागा वगळून पहिली यादी केली जाहीर. पुण्यात शिवसेना 25 जागांवर ठाम, 25 पेक्षा कमी जागांवर मिळतील तर वेगळं लढणार. रवींद्र धंगेकर आणि आबा बागुल यांना डावलून कोणताही निर्णय होणार नाही, एकनाथ शिंदे यांची स्पष्ट भूमिका. राज ठाकरे यांनी बोलावली बैठक. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी झालेल्या जागा वाटप आणि प्रचार दौऱ्याबाबत होणार चर्चा. मुंबई महापालिका अंतर्गत येणारे एकही मतदान केंद्र अतिसंवेदनशील नाही. विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळेस 190 अधिक मतदान केंद्र उभारणार. सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपात मोठ्या संख्येनं पक्षप्रवेश. विजय देशमुखांबद्दल सुभाष देशमुख यांनी स्पष्ट केली भूमिका.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.